नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी खऱ्या अर्थानं सुरू झाली असं आपण म्हणू शकतो, कारण प्रचाराची रंगत आता वाढलेली आहे. कालच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून आमदार सुनील शेळके यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा नारळ फोडण्यात आला होता आणि त्यानंतर आता प्रत्यक्षात प्रत्येक प्रभागामधील वॉर्डमधील जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत त्यांच्याकडनं प्रचाराची सुरुवात करण्यात आलेली आहे. नगरपंचायतीसाठी, वडगाव नगरपंचायतीसाठी वॉर्ड क्रमांक 11मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून अधिकृत उमेदवार असलेले श्री सुनील गणेश ढोरे हे आपल्यासोबत आहेत. भाऊ, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. काल प्रचाराचा नारळ आमदार साहेबांनी फोडला आणि त्यानंतर आज तुम्ही तुमच्या प्रभागामध्ये रॅली काढली. काय या ठिकाणच्या नागरिकांची प्रतिसाद आहे, कशा पद्धतीने त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या?
वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज वॉर्ड क्रमांक 11मध्ये रॅली काढलेली आहे. त्या रॅलीनिमित्त मी सर्वांबरोबर फिरत आहे. त्या रॅलीमध्ये जर आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून हा मुख्य रस्ता पाठपुरावा करून मी पूर्ण केला. त्यावेळेसच अण्णांनी मला सांगितलं होतं की ह्या रस्त्यासाठी काय लागेल ते फंड मी देतो, तू थोडा पाठपुरावा कर. आणि आमचे त्यावेळेचे नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुनील अण्णांनी दिलेला निधी पूर्ण करून हा मुख्य रस्ता पूर्ण केला आणि ह्या शिक्षक सोसायटीमधील ज्या सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते त्यासाठी केले. अण्णांच्या माध्यमातून आता मोठी 42 कोटीची योजना होत आहे आणि सगळ्या माळीनगरच्या रहिवाशांना फिल्टर पाणी मिळणार आहे आणि त्या पाण्यातनं सगळ्या महिलांचा हा पाणी प्रश्न आहे तो सुटणार आहे. तसेच या माळीनगरमध्ये या शिक्षक सोसायटीचा लेआउट आहे, त्या लेआउटमध्ये काही अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवण्यासाठी गेल्या आम्ही 1-2 वर्षापासून प्रयत्न करतो आहे, पण त्या प्रयत्नांना थोडं यश कमी येतं आहे. पण सर्वांना एकत्र बसून सर्वांच्या मिटिंगा घेऊन सर्वांच्या काय असतील कमी जास्तपणा करून सगळ्यांना एकत्र करून ह्या लेआउटचा प्रश्न जो मार्गी लागेल, काही गोरगरिबांचे काही प्लॉट इथं धारक आहेत, त्यांच्या अडचणी आहेत, ते प्लॉट सोडवण्याचा मुख्य ते प्लॉटच्या अडचणी सोडवण्याचं मुख्य इथं एक समस्या मोठी आहे. ती समस्या पूर्ण करण्याची ग्वाही मी या मतदारांना देतो आणि ती पूर्ण होईल अशी आशा बाळगतो आणि सर्व मतदार बंधू भगिनी भरघोस मतांनी मला निवडून देतील अशी आशा बाळगतो आणि थांबतो.
आपल्यासोबत काही या ठिकाणचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. भाऊ, सुनील ढोरे आज आपल्यासमोर उमेदवार म्हणून आहेत, मात्र त्यांचा आणि तुमचा परिचय कधीपासूनचा आहे?
मी अनिल रामभाऊ राऊत, वार्ड क्रमांक 11मध्ये रहिवासी असून एक राष्ट्रवादीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आणि सुनील भाऊबद्दल बोलायचं तर सुनील भाऊ आणि मी दोघं आम्ही एक क्लासमेट आहे. आम्ही दहावीपर्यंत एकत्र, पहिली ते दहावीपर्यंत आम्ही एकत्र शालेय शिक्षण आमचं न्यू इंग्लिश स्कूल वडगावमध्ये झालेलं आहे. आणि सुनील भाऊची राजकीय कारकिर्दी मला माहिती आहे आणि साऱ्या गावालाही माहिती आणि वार्ड क्रमांक 11मध्ये पण माहिती.
तर
अच्छा, तुम्ही त्यांच्याकडनं काय कशा पद्धतीने कामाची अपेक्षा व्यक्त करता?
नाही, त्यांना जी आम्ही कामं सांगितलेली त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला कुठल्याच बाबतीत नाराज नाही केलं. जी आम्ही कामं सांगितलेली त्यांनी ती पूर्ण केलेली आहे.
अच्छा, आपल्यासोबत आणखीन काही या ठिकाणचे सदस्य आहेत. दादा, आज उमेदवार म्हणून सुनील ढोरे आपल्यासमोर आलेले आहेत. काय तुमच्या तक्रारी, समस्या तुम्ही त्यांच्यापाशी मांडलेल्या आहेत?
आम्ही त्यांना या रस्त्याची कामं सांगितली होती, ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. पर साईड रस्त्याच्या कडेला जे लायटिंग आहे ते त्यांनी पूर्ण केलेले आहेत. पाण्याची समस्या सोडवलेली आहे, संपूर्ण काम केलेले. फक्त आमचं सोसायटीचं काम अर्धवट राहिलेलं आहे, ते पूर्ण करणार ते निवडणूक झाल्यानंतर. त्या दृष्टिकोनातून
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की फक्त निवडणुकीसाठी नाही तर इतर वेळी देखील हा उमेदवार तुमच्यासोबत असतो?
नाही, नाही, इतर वेळेससुद्धा हे आम्ही उभे राहतात आमच्या पाठीशी.
अच्छा, आपल्यासोबत या ठिकाणचे आणखीन काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. दादा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. उमेदवार म्हणून सुनील ढोरे आज तुमच्यासोबत आलेले आहेत, तुमच्या समोर आलेले आहेत. काय तुम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत?
यावेळेस वडगाव नगरपंचायतीच्या इलेक्शनमध्ये वॉर्ड क्रमांक 11मध्ये एक सक्षम उमेदवार आम्हाला दिलेला आहे. सर्व क्षेत्रात अग्रेसर असणारा, त्याला लहानपणापासून बाळकडूच मिळालं आहे. समाजकारण, राजकारण, 80% समाजकारण, 20% राजकारण. कारण त्यांचे पिताश्री आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते आप्पासाहेब ढोरे हे तालुक्याचे सभापती होते. त्या काळात त्यांनी जो विकास केला त्या लहानपणापासून त्याला ती आवड आहे राजकारणाची. आणि इथं आत्ता उमेदवार आहे म्हणून नाही, उमेदवार नव्हता तरी तो काम करायचा. हे जो मेन रस्ता आहे त्याच्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला, त्याला मयूरदादांनी ढोरेंनी सहकार्य केलं, आमदार साहेबांनी त्यांच्या मार्गदर्शन किंवा त्यांच्या हट्टापायी सगळे हा रोड करून दिला. तसंच माळीनगरचा डाव्या बाजूचा भाग असेल, शिक्षक सोसायटी असेल, ते रस्ते आत्तापर्यंत कधीच झाले नव्हते. पण सुनील असेल, मयूर असेल, सुनील शेळके आमदार असेल, यांच्या माध्यमातून ते रस्ते चांगल्या प्रकारे करून दिलेले आहेत. लाईटची व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था चांगली आहे आणि ते राजकारण करता समाजकारणाची त्यांना आवड आहे. मावळ सोशल आपलं सह्याद्री फाउंडेशनच्या माध्यमातून ते दहीहंडी उत्सव सुरू करतात. उत्सव सुरू करताना समाजाला आता कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर मदत केली आहे लोकांना, कार्यकर्त्यांना मदत केली आहे.
अच्छा,
किंवा
एकंदरीत जेवढं काम आता भाऊंनी केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर तुम्ही त्यांना नगरसेवक करणार?
ते 100% निवडून येणार, वादच नाही आहे.
अच्छा, सुनील ढोरे यांनी आज खरं तर प्रचाराचा त्यांचा पहिला दिवस आहे, मात्र आपण पाहू शकतो या ठिकाणचे नागरिक त्यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त करत आहेत. मात्र त्यांचा विजय खरंच होतो की नाही हे येत्या 3 तारखेला आपल्याला समजेल. या सर्व अपडेटसाठी पाहत राहा Dainik Maval.